आसेगाव अन त्याच्या रागाने दोन जुळ्या मुलीचा धारदार चाकूने केला खून. वाशिम जिल्ह्यातील आसेगाव येथील रहिवासी राहुल शेषराव चव्हाण वय तेहतीस वर्ष, राहणार रुई गोस्ता, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, हल्ली मुक्काम हिंजवाडी फेज दोन, राहणार वीरा दत्तवाडी, चांदखेड, पुणे येथे असताना पती पत्नीचा वाद झाला. पत्नी मुलीला सोडून सासरी निघून गेली. ऐन दिवाळीच्या दिवशी तो मुलीला घेऊन मोटारसायकलने गावी निघाला. दरम्यान एकतीस ऑक्टोबर दुपारी एक वाजता चिखली रोड अधेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत रोडच्या कडेला जंगलात त्या दोन जुळ्या मुलीचा धारदार चाकूने गळा कापून रागाच्या भरात निर्घृण हत्या करून राहुल हा गावी आला व त्याचे फस्ताव्याने तो धडक पंचवीस ऑक्टोबर रोजी आसेगाव पोलीस स्टेशनला येऊन त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली. क्षणाचाही विलंब न लावता ठाणेदार रामकृष्ण भाकडे वरिष्ठांना कळविले व लक्ष्मण महाले, किशोर मारकड यांना घेऊन अधेरा फाटा घटनास्थळावर जाऊन पंचनामा केला व नराधाम बापाला त्या पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. ज्या भागात घटना घडली त्या भागातील कोणत्याही पोलीस स्टेशनला घटनेची माहिती नव्हती. घटनेचा पुढील तपास त्या भागातील पोलीस कर्मचारी करीत आहेत. प्रतिनिधी गोपाल तिवारी.